नमस्कार मित्रांनो, आपल्या आवडते All Rounder Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघू शकता मित्रांनो, आज आपण आलेलो आहे वडोद येथील बैल बाजारामध्ये. बघू शकता मित्रांनो, आज प्रथमच वडोद बाजारामध्ये आलेलो आहे आपण. बघू शकता मित्रांनो मित्रांनो आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच तुम्हाला जे बैलांचे बाजारभाव आहे ते घरबसल्या बघायला मिळतील. बघू शकता जोड्या कशा प्रकारे मित्रांनो आजच्या या वडोद बाजारामध्ये. <clears throat> व्हिडिओला लाईक करत जा मित्रांनो, जोड्या कशा वाटल्या कमेंट करत जा आणि व्हिडिओ कुठून बघत आहे ते पण कमेंट करत जा मित्रांनो. मित्रांनो वडोद बाजारामध्ये बैल जोड्या आणि गाई येत आहे मित्रांनो. बघू शकता जर्सी गाई, खूप जर्सी गाई येत आहे मित्रांनो या बाजारामध्ये. बघू शकता खिल्लार वासरा आणि जर्सी गाई जास्त. बघू शकता बैल जोड्या मित्रांनो, जबरदस्त गाई आहे जर्सी आणि खिलार खोंड पण आहे. चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करू. खिल्लार वासरू जबरदस्त खिल्लार खोंड आहे मित्रांनो, फुल करायला पूर्ण खोंडांची दावण आहे मित्रांनो. बघू शकता मित्रांनो अशा प्रकारच्या जर्सी गाई आहे मित्रांनो या बाजारामध्ये. बघू शकता गाई, खूप सारा मोठा बाजार आहे मित्रांनो हा गायींचा.
करा वाटलं नाही काऊन?
वडोद बाजार गायींसाठी फेमस बाजार आहे मित्रांनो हा जर्सी याच्या पूर्ण बाजार बघ. व्यापारिक शेतकरी तुम्ही?
हा
शेतकरी का? शेतकरी हो.
हा
कोण किती गाई तुमच्या, कोणकोणत्या आहे?
एक आहे आणि एक.
ही नाही आहे का?
हा एक.
जनलेली आहे का?
हा
किती लिटर दूध देते ती?
सहा लिटर तीन तीन. ते तिकडे पा विकली बहुतेक.
सहा लिटर आहे का? किंमत काय आहे तिची?
तीस हजार.
तीस हजार.
हा
<clears throat> काही कमी जास्त?
होऊन जाईल हजार दोन हजार.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव सहासष्ट बेचाळीस एकोणीस झिरो तीन.
सत्त्याण्णव सहासष्ट बेचाळीस एकोणीस झिरो तीन. गाव कोणतं आपलं?
खुलताबाद.
खुलताबाद.
हां सराई.
All Rounder Shetkari.
ऑलराऊंड.
हे कशी आहे? खाली आहे का गाभण आहे?
ही का पण आहे?
किती महिन्याची गाभण आहे?
ही धंदाला आहे आठ दिवसावर.
आठ दिवसावर आहे का?
हा, पंचावन्न हजार.
किंमत काय सांगते त्याची? फायनल किती होईल?
कमी जादा होऊन जाईन पंचेचाळीसला.
पंचेचाळीस लोक का?
हो.
बघू शकता मित्रांनो गावड्या, जबरदस्त गाई मित्रांनो बाजारामध्ये. बघू शकता गाई मित्रांनो कशा आहे.
कुठले?
बघू शकता मित्रांनो गाय गाभण आहे की?
गाभण.
किती महिन्याची गाभण आहे?
दहा दिवस बाकी त्याला.
दहा दिवस आहे का? विकत घेतलेली घरची?
घरची घरची.
दुधाची काही गॅरंटी?
चौदा लिटर.
दिवसाला चौदा लिटर, एका टायमाला सात लिटरची का?
सात सात. सात सात.
किंमत काय सांगू राहील तिची?
किंमत पासष्ट हजार.
पासष्ट. फायनल किती होईल?
बासष्टला देऊन टाकू.
एकच आणलेली का?
हा एकच.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
अठ्ठ्याण्णव नव्वद अठरा एकोणसाठ बासष्ट.
अठ्ठ्याण्णव नव्वद अठरा एकोणसाठ बासष्ट. गाव कोणतं आपलं?
फुलंब्री,
फुलंब्री.
औरंगाबाद जिल्हा.
शकता गावडी मित्रांनो. किती दिवसाची आहे ती बाकी? किती दिवसात बाकी आहे?
दो पाच दिवस बाकी आहे.
दोन चार दिवस. घरची का आपली?
हा,
काय दुधाची गॅरंटी किती?
नऊ नऊ लिटर.
एका टायमाला नऊ लिटर.
हा,
मोबाईल नंबर सांगा एकदा.
ब्याऐंशी एकसष्ट झिरो सहा सत्तर एकसष्ट.
कुठलचे आहे आपण?
किशोर.
किशोर. किंमत काय सांगते तिची?
हम्म?
किंमत
पंचेचाळीस हजार.
फायनल कमी नाही का?
फायनल. कमी होऊन जाईल.
तीसपर्यंत,
पस्तीस पर्यंत देऊन.
पस्तीसपर्यंत फायनल का? दावणी बैलांच्या दावणीसारख्या गाईची दावणी असते मित्रांनो बाजारामध्ये, बघू शकता.
मोठ्या गाई मित्रांनो या बाजारामध्ये जबरदस्त गाई. जर्सी.
बोला माऊली. दहा लिटर दूध आहे पा. कवडी जणेल आत्ताची आठ रोजच जणेल.
दहा लिटर दिवसाला दहा लिटर आहे का?
दोन्ही टाइम असं भाऊ, सकाळ संध्याकाळ पाच पाच.
मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
नव्याण्णव एकवीस झिरो सहा एकोणतीस सत्तर.
नव्याण्णव एकवीस झिरो सहा एकोणतीस सत्तर. एकच आहे का?
नाही, माल भरपूर होतो इकलं, फक्त एक गाय एवढी एक गाय राहिली, ते पलीकडच्या पायी केले. काही जनेल, काही गाभण.
ही गाभण आहे का?
हा, ही गाभण आहे.
किती महिन्याची आहे आता?
ही आता आठ रोज बाकी आहे.
आठ रोज बाकी आहे. काही गॅरंटी दुधाची तिची?
हा, गॅरंटी एका टायमाला पिळेल भाऊ, चौदा पंधरा चौदा पंधरा येस समोरच्या ना.
चौदा पंधरा दिवसाला.
हा, कब सुती कब सुती.
चौदा चौदा पंधरा लिटरची गॅरंटी मित्रांनो तिची.
हा
किंमत काय सांगू राहिली हिची?
हा, तिचे सांगायला लागन पंच्याऐंशी भाऊ. हा, आता समोरचे आले तर होऊन जाईन कमी जास्त तुमच्याकरता करू.
पंच्याऐंशी द्यायला फायनल. हो.
ते जनेल होती, ते व्यापार करत्या.
व्यापार करता गाईंचा?
ते एक जनेल होती, ते एक जनेल होती, ते पलीकडची.
पूर्ण विकलं काय?
हा, ते पलीकडच्या गाभण आहे, बाकी जनेल होते. काही नेले बी, फक्त एवढे दोन तीन राहिले.
नाही. गाव कोणतं तुमचं?
हा, फुलंब्री.
गाव कोणतं? फुलंब्री. मोबाईल नंबर सांगितलं.
मोबाईल नंबर सांगितलं.
बघू शकता मित्रांनो,
कॉन्टॅक्ट साधा म्हणा, ज्यांना बी गाई घेणं देणं असेल कॉन्टॅक्ट करा, फुलंब्रीला या.
घरपोच मित्रांनो कॉन्टॅक्ट करा. गाईचे व्यापारी ते कंटिन्यूचे.